महात्मा गांधींनी जी आंदोलनं केली, काही याच्यामुळे नुसती काही स्वातंत्र्य मिळालं नाही, तर कुठंतरी क्रांती करायला लागती. त्याशिवाय बी साहेब तुमच्या बी काही लक्षात गोष्टी येत नाही, कारण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं आम्ही कधी पोहोचू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, मी तुमचा मग 16-15 वर्षाचा कार्यकर्ता आहे, पण तुमच्यापर्यंत कधी पोहोचलो नाही. आम्ही का ऐका जात नाही, बऱ्याच वेळा गेलोय तुमच्या. आणि मग ही जी कामं आहे, समाजाची कामं आहे, ही तुमच्यापर्यंत जी पोहोचली पाहिजे. कमानीचा विषय, शाळेचा विषय, आम्ही 2 वर्ष झालं शाळेच्या एका शिक्षकाच्या बाबतीत आहे ना बदलीसाठी प्रस्ताव तयार करतोय शालेय व्यवस्थापन समिती, आणि 4 शिक्षकांची तिथं कमतरता आहे, त्यामुळे शाळेची जी व्यवस्था बिघडली तर त्याला ते 4 शिक्षकांची कमतरता बी कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे कंपाऊंड आहे हे 3 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी कोरोनाच्या काळात चोरीला गेलं, त्याच्यानंतर अद्यापही तिथं एक बी रुपयाचा निधी पडला नाही. बांधकाम विभाग आपण सुद्धा काही लक्ष दिलं नाही. आणि राहिल्यापैकी जे असे विषय साहेब या अशाच पद्धतीने थोड्या हाताळायला लागतात. मी तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. का तुम्हाला वाटत असेल का या आंदोलनाला यांना काय मजा वाटते काय, परंतु आम्हाला मजा नाही वाटत. आणि जो आपला बायपासचा विषय हैदलचा, तर अनेक नागरिक या पट्ट्यातले कळंब, नांदूर, टाकेवाडी मृत्युमुखी पडतात. तर आम्हाला कळतंय का त्या ठिकाणी प्रस्ताव गेले का तिथलचे हॉटेलवाले तुमच्यापाशी येऊन बसतात, खासदार साहेब शिवाजीदादा आढळराव यांच्यापाशी येऊन बसतात आणि हा प्रस्ताव कुठेतरी चालढकल करतात. तर तिथं गरजेचं आहे, आमची मुलं बाळं ते रस्त्याने जातात, तर तिथं अंडरपासचा जो प्रस्ताव मंजुरीसाठी गडकरी साहेबांकडे याचा एक तुम्ही पाठपुरावा करून हा तुमच्या कारकिर्दीत हा बायपास उच्च दर्जाचा व्हावा आणि नागरिकांचा जीव वाचवावा अशी विनंती करतो. हा ऑगस्ट क्रांती दिनात बोलायचा विषय नव्हता, मी दिलगिरी व्यक्त करतो सर्वांची. आयोजकांनी आभार मानण्याची मला संधी दिली. आणि या ठिकाणी चौकामध्ये मागाशी तुम्हाला 2 निवेदनं दिल्या ध्वजाची, तर त्याचं एक तुम्ही मार्गी लावावं. तुम्ही सर्वजण या ठिकाणी तुम्ही तालुक्याचे भाग्यविधाते आहात. त्याचप्रमाणे प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, या ठिकाणी बांधकाम विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले क्रांती दिनानिमित्त, त्याबद्दल म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थ असेल, हुतात्मा बाबूगुनू प्रतिष्ठान असेल, हुतात्मा बाबूगुनू युवा प्रतिष्ठान असेल, गट विकास अधिकारी साहेब असतील, यांचे सुद्धा मनापासून आभार. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.